श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ असताना कसल्या या चिंतेत आहेस? अरे, हे सर्व काही दिवस सारखे नाहीत. मला माहीत आहे की कधीकधी कठीण वेळेतूनही तुला तो मार्ग शोधायचा आहे, पण मी बरोबर असताना तुला ते सर्व काही जमणार आहे, यावर विश्वास ठेव. तुझं प्रत्येक पाऊल पुढे उचलताना तुझी स्वामी आई तुझ्या सोबत आहे. मग कसली भीती? एक एक पाऊल उचलताना मी तुझी साथ देत आहे. तुझा हात धरून मी तुला पुढं नेत आहे. पुढील 5 मिनिटे हा संदेश जर तू ऐकलास तर तू भाग्यशाली ठरशील. माझ्या प्रिय बाळा, माझ्या वचनांवर विश्वास ठेव. तू जे काही संघर्ष आजपर्यंत सहन केले आहेत ते पुढे तुला सहन करावे लागणार नाही. सर्व काही भोग्य दशा इथेच समाप्त होत आहे. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, खूप काही काळापासून तू जो काही संघर्ष करत आहेस, जी काही धावपळ करत आहेस, प्रत्येकजण इथे आपल्या जीवनाच्या सुरुवातीपासून ते अंतापर्यंत धावण्याच्या शर्यतीत लागला आहे. जे काही मिळवायसाठी प्रयत्नरत आहे ते कोणी कधीतरी थांबवणे आवश्यक आहे. जो कोणी त्या ठिकाणी थांबेल त्याला माझा विसावा प्राप्त होईल. बाळा, मला माहीत आहे की तुम्हाला ते सर्व काही साध्य करायचे आहे, पण ही जी शर्यत आहे ती कुठेही न थांबणारी आहे, न संपणारी आहे. तेव्हा तुम्हाला विसाव्याचे ठिकाण म्हणजे तुमचे स्वामी माऊली, जे तुम्हाला प्रेमाने जवळ करून तुम्हाला त्या ठिकाणी नेऊ इच्छितात जिथे तुम्हाला अध्यात्माची आवश्यकता आहे. तुमच्या आयुष्यात जिथून पुढे अध्यात्म जुळले तिथून तुम्हाला तो विसावा प्राप्त होईल, यावर विश्वास ठेवा. देव जेव्हा एक पाऊल तुमच्याकडे उचलतात तेव्हा तुम्हीही देवाकडे वळावे, देवाचे ध्यान, चिंतन, मनन करावे. कारण सर्वात शेवटी जेव्हा तुम्ही इतकेही धावपळ करून जे काही प्राप्त करता ते सर्व काही धन वैभव या भूमीवरच राहणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा आणि देवाचे स्मरण करायला विसरू नका. देवाचे स्मरण हे नित्य ठेवावे, देवाच्या ध्यानात राहावे.
स्वामी म्हणतात, जे कोणी इतरांची ईर्ष्या करतात, द्वेष करतात, द्वेष भावनेने इतरांना दुखावण्याचा प्रयत्न करतात, ते कधीही सफलतेने पुढे जाऊ शकत नाही. त्यासाठी आज मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला या संदेशाच्या मार्फत सांगू इच्छितो की देवाचे अस्तित्व हे कणाकणात व्याप्त आहे, स्थिर आहे. तेव्हा देवाकडे वळा. तुम्ही जेव्हा इतरांना काही दुखावता तेव्हा ते मलाच दुखावल्यासारखे होते. तेव्हा जर तुम्ही माझे प्रिय बाळ असाल तर इतरांना दुखावणे सोडून द्या. कुणाच्याही बरोबरी करू नका, कारण जे तुमच्याजवळ आहे ते इतरांजवळ नाही आणि जे इतरांकडे आहे ते तुमच्याकडे नाही. कारण देवाने प्रत्येकाला आयुष्यात असे काही दिले आहे जे फक्त ते त्याचेच आहे. जसे तुमचे ते प्रेमाचे नाते फक्त तुमच्यासाठीच देण्यात आलेले आहे, त्यावर कुणीही दावा करू शकत नाही. तुमच्याजवळ जे काही गुण आहेत त्यावरही कुणी दावा करू शकत नाही. बाळा, मी प्रत्येकाला बनवताना असे काही निर्माण केले आहे जे त्यात सर्वोत्कृष्ट गुण मी दिले आहेत. ते कुणातही नाहीत, ते कुणातही सारखे नाही. माझा प्रत्येक बाळ वेगळा आहे आणि तो प्रत्येक गुणांनी युक्त असून तो मला अधिक प्रिय आहे. कुणाला त्या कार्याची खूप काही मेहनतीची आवड आहे, कुणाला एखाद्याला ते बोलण्याची आवड आहे, कुणाला ते एखादे कर्म करण्याची आवड आहे. प्रत्येकात वेगवेगळी आवड निर्माण करण्यात आलेली आहे. ती सर्व काही ईश्वराकडून त्याला देण आहे. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येकाने प्रत्येकासारखेच केले पाहिजे असे काही नाही. प्रत्येकात मी गुण आणि खूप काही अशा कला दिल्या आहेत ज्या प्रत्येकासाठी वेगवेगळ्या आहेत. मी माझ्या प्रत्येक बाळाला सर्व गुणसंपन्न केलेले आहे. त्यातील त्यांनी ते गुण ओळखून आपले कार्य साधावे. जेव्हा तुम्ही ती प्रगती साध्य करू इच्छिता तेव्हा मीही तुम्हाला आशीर्वादासह ते चमत्कार पाठवून तुमचे लौकिक वाढवत असतो. मला माहीत आहे की तुम्हाला ते दिव्य साधायचे आहे, तर होय, मी तुम्हाला ती मदत देणार आहे ज्यामुळे तुम्ही ते दिव्य साधू शकाल.
स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या प्रिय मुला, माझ्यावर विश्वास ठेव आणि माझ्या वचनांवर देखील विश्वास ठेव. तू जे काही माझ्याकडे मागत आहेस ते मी देण्यासाठी इथे आज उपस्थित आहे. आज या संदेशाच्या माध्यमातून मी तुला सांगू इच्छितो की तू जी काही इच्छा मनात धरली आहे ती येणाऱ्या 48 तासात पूर्ण होणार आहे. स्वामी म्हणतात, तू तुझ्या धावत्या मनाला शांत कर आणि त्याला थोडे आवर घाल, कारण जेव्हा तुम्ही इतकं सर्व काही विचार करता, खूप काही प्रश्नांनी गुंता तुमच्या मनात निर्माण करता, त्यावेळेस मी जेव्हा तुम्हाला आशीर्वाद देतो तेव्हा ते स्वीकारताना तुम्ही खूप काही प्रश्नांकित असता. त्यामुळे ते सर्व काही गुंता सोडा, तो प्रश्न सोडा आणि मी जे काही आशीर्वाद तुम्हाला देत आहे ते स्वीकार करा. मी तुमचे जीवन अगदी सहज आणि सोपे करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्या जीवनातील तो कठीण काळ निघून गेला आहे. तुमच्यासाठी इथून पुढे तो संघर्षमयी काळ संपला आहे असे मानून ते सर्व काही स्वीकार करायला तयार व्हा, कारण आता इथून पुढे तुमच्यासाठी प्रगतीचा वेग वाढणार आहे. तुमची प्रगती अधिक वेगवान गतीने होणार आहे. देवाने ती निश्चित केली आहे. स्वामी म्हणतात, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही जरी काही ठिकाणी अडकल्यासारखे तुम्हाला वाटत असेल, खूप काही ठिकाणी तुम्हाला थांबल्यासारखे वाटत असेल, पण त्या क्षणापासून, त्याच्या पुढल्या क्षणापासून माझा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला तो मार्ग दाखवेल जिथे तुम्ही पोहोचताच तुमची प्रगती साधल्या जाईल. तुम्ही जे काही साध्य करण्यासाठी प्रयत्न करत आहात तो प्रयत्नांचा मार्ग अगदी सोपा करण्यात येत आहे. देव तुमच्यासाठी असा सोपा आणि सहज मार्ग निर्माण करत आहे ज्यावर तुम्ही चाललात की तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होईल. अनेक चमत्कार आणि आशीर्वाद तुमच्या वाटेवर येत आहेत, तेव्हा निश्चिंत राहा आणि तुमची पाऊले पुढे उचलत राहा. देव तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कार्यासाठी ती प्रबलता, ते धैर्य देत आहेत. यावर विश्वास ठेवा आणि आपले पाऊल पुढे उचलत राहा. तुमच्या त्या कर्मांना देव गती देऊ इच्छितात, ते स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, तुझ्यासाठी आजपर्यंत ज्या काही लोकांनी नकारात्मक विचार दिले होते, तू ते करू शकणार नाही, तू ते साध्य करणार नाही, यावर ते तुझ्याकडे वाईट दृष्टीने पाहायचे, पण आता मात्र ते सर्व काही निरसन होणार आहे.
त्यांची दृष्टी तुझ्यापर्यंत येणार नाही, ते वाईट विचार तुझ्यापर्यंत येणार नाही, याची खबरदारी तुमचे स्वामी घेत आहे. यावर विश्वास ठेव. जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता, ती प्रार्थना करता, तेव्हा मी तुमच्यासाठी तो मार्ग निवडतो आणि तो सहज आणि सोपा करून तुमच्याकडे देतो. स्वामी म्हणतात, तू कितीदा एकट्यात रडला आहेस हे माझ्याखेरीज कुणालाही ठाऊक नाही. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यासाठी असे आशीर्वाद आणि चमत्कार घेऊन आलो आहे, ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहे. तुमच्या नैराश्याच्या भावना नष्ट करण्यासाठी स्वामी आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला तो मोठा आशीर्वाद देत आहेत. तो मनापासून स्वीकार करा. तुमच्या दिशेने ती प्रगती येत आहे. लवकरच तुम्ही ती आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात. देवाने तुमची निवड केली आहे त्या आनंदाच्या बातमीसाठी. तेव्हा आता निश्चिंत राहा, तुमचे कल्याणच होणार आहे. ज्यांनी कुणी Swami Sandesh इथपर्यंत ऐकला आहे त्यांनी Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.